Hello friends, homely food with प्रीतीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आमरसपुरीचा बेत. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला दाखवते. आपल्याला पुरी बनवण्यासाठी इथे मी 2 मेजरिंग कप भरून कणिक घेतलेली आहे. आता आपण इथे 2 कप घेतलाय, त्यामुळे 4 चमचे बेसन आहे, 4 चमचे बारीक रवा आहे, चवीनुसार मीठ आणि थोडीशी साखर घेणार आहोत. त्याने पुऱ्यांना कलर खूप छान येतो आणि आपल्याला कडकडीत मोहन घालायचं आहे. तर मी इथे 1 टेबलस्पून ऑइल गरम करून या पिठामध्ये घालणार आहे आणि मळण्यासाठी आपल्याला पाणी लागेल पीठ मळण्यासाठी आणि कढई तेल लागेल आपल्याला पुऱ्या तळण्यासाठी. चला तर मग आपण कृतीला सुरुवात करूया. आता मी इथे 1 चमचा तेल चांगलं कडकडीत गरम करून घेणार आहे. तेल गरम होऊस्तपर्यंत आपण पिठं घालून घेणार आहोत या भांड्यामध्ये. आपण गव्हाचं पीठ घेतोय, मेजरिंग कप 2, सपाट भरून घेतलेले आहेत मी ते. बेसन घेतोय 4 चमचे, एका कपाला 2 चमचे या हिशोबाने. रवा घेतोय 4 चमचे, चवीनुसार मीठ घालतोय आणि साखर घालायची, म्हणजे पुऱ्या आपल्या सगळीकडून सारख्या तळल्या जातात. आता हे सुकं जिन्नस आपण मिक्स करून ठेवूया, मग त्यात आपण कडकडीत तेलाचं मोहन घालून घेणार आहोत. जेव्हा आपल्याला पदार्थ खुसखुशीत करायचा असतो तेव्हा आपल्याला थंड तेल किंवा तूप घालायचं असतं आणि जेव्हा आपल्याला एखादा पदार्थ चांगला कुरकुरीत म्हणजे आपल्याला छान फुललेला आणि कुरकुरीत हवा असतो त्यावेळी आपल्याला कडकडीत मोहन घालावं लागतं. तुम्ही बघू शकता आपली कणिक आता मळून झालेली आहे. एक जरासा 2 थेंब तेलाचा हात लावून आपण ह्याला एका डब्यात अर्धा तासासाठी मुरत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आंब्याचा रस कसा करायचा ते बघणार आहोत. 2 थेंब तेलाचा हात लावून मी आता एकसारखं करून घेते कणिक.
आपलं पीठ छान घट्ट मळून झालेलं आहे. मी आता या डब्यात ठेवते झाकून अर्धा तास. आंब्याच्या रसासाठी मी इथे हापूस आंबे घेतलेले आहेत. मी 4 मोठे आंबे घेतलेले आहेत. पिठी साखर, नंतर आपल्याला जेव्हा सर्व करू तेव्हा गरम करून तूप घालायचं आहे, म्हणजे आंबा बाधत नाही. आणि थोडंसं मिरेपूड आणि वेलची जायफळ पूड ही ऐच्छिक आहे, तुम्हाला हवं तर टाका, पण माझी आई सांगायची की हे जरा एक एक चिमूट घातल्याने आंबा आपल्याला बाधत नाही. आणि शक्यतो आंबे स्वच्छ धुवून 1 तास आधी पाण्यात घालून ठेवावेत, म्हणजे त्यातली उष्णता कमी होते आणि आपल्याला आंब्याच खाल्ल्याचा काही त्रास होत नाही. चला तर मग आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता आपण हे आंबे स्वच्छ पुसून घेणार आहोत आणि मग कापून पुरणाची जी जाळी आहे त्याच्यावरती कसे त्याचा रस काढायचा ते मी दाखवते. पारंपरिक पद्धतीने रस काढायला थोडा वेळही लागतो आणि दुसरं म्हणजे एखादा आंबा जर खराब असेल तर आपल्याला बाकीचा रस खराब होण्याची भीती असते आणि मिक्सरमधला रस बऱ्याच जणांना आवडत नाही, कारण तो थोडा वेळ ठेवला जास्त दूध घालून की काळा पडतो. शक्यतो तुम्हाला जेवढा रस वापरायचा आहे त्याच रसात तुम्ही दूध आणि बाकीच्या गोष्टी ॲड करा आणि बाकीचं जे आपण रस काढणार आहोत प्लेन, तो तुम्ही एखाद्या सीलबंद डब्यात चांगला 1-2 दिवस स्टोअर करून खाऊ शकता. चला तर मग आता आपण कृती बघून घेऊया. आता आपण आंबे छान पुसून घेणार आहोत. चांगले कोरडे करून घ्यावे, म्हणजे त्याच्यावरती जी काही घाण वगैरे असेल तीही निघून जाते. आता आपण आंब्यांच्या अशा हे वरचा भाग काढून टाकायचा आहे आणि अशा फोडी करून घेणार आहोत आपण. मी तुम्हाला एका आंब्याचं करून दाखवते, मग सगळ्या आंब्यांचं झाल्यावरती दाखवते. आता आपण ही आंब्याची फोड अशी ठेवून त्याच्यावर घासत घासत इझिली रस काढणार आहोत, म्हणजे आपल्याला आंबे मातवून घेण्याचा त्रासही होत नाही आणि एकदम छान गुठळी विरहित रस तयार होतो आणि रस वायाही जात नाही. आणि आंबा खराब असेल तर तुमच्या लक्षातही येतं, तो तुम्ही आंबा अवॉइड करू शकता.
याप्रमाणे मी आता सगळ्या फोडी करून घेते, म्हणजे आपल्या आंब्याची साल पूर्णपणे आंब्याचा सगळा गर काढून घेतला जातो आणि अजिबात आंबा वेस्ट होत नाही. आता मी तुम्हाला पूर्ण रस काढून झाल्यावर दाखवते. 6 ते 7 मिनिटात तुमचं पटापट रस काढून होईल आणि कोळी सुद्धा चांगल्या ह्याच्यावर घासून घेतल्या तर काही आंबा वेस्ट होत नाही. याप्रमाणे आपण कोळीचाही सगळा घेर काढून घेतोय. यात तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही पिठी साखर घालायची आहे, तुमचा आंबा काय गोड आहे त्यानुसार. मी इथे 2 ते 2.5 चमचे टाकली आहे. 1 चिमूट मिरी पावडर टाकलेली आहे. थोडीशी वेलची जायफळ पूड घातली आहे. जर तुम्हाला आवडत असेल तरच घाला, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. आणि जेव्हा आपण हा सर्व करू तेव्हा आमच्याकडे पद्धत आहे, ज्याला कोणाला जास्त गोड पाहिजे असेल तो पिठी साखर टाकून घेतो आपल्या वाटीमध्ये आणि तूप गरम करून आम्ही त्याच्यामध्ये घालून खातो, म्हणजे त्याचा त्रास होत नाही. तुम्ही बघू शकता एकदम घट्ट आणि छान आपला आंब्याचा रस तयार झालेला आहे. आता आपण हा मस्त थंड करून घेऊयात, तोचपर्यंत आपण गरम गरम पुऱ्या करू आणि मग मी तुम्हाला सर्विंग करून दाखवते. पुरीचं पीठ आपण एकदा एकसारखं परत करून घेतोय. आता एक मोठा गोळा घेतोय. लाटण्याला मी थोडंसं ऑइल लावून घेतलंय. आता आपण ह्याची एक मोठी पोळी लाटून, एकदम पातळही नाही आणि एकदम जाडही नाही, एकदम पातळ लाटली तर तुमच्या पुऱ्या नीट फुगणार नाही आणि एकदम जाड केली तर त्याला जाड जाड अशा खायला चांगल्या लागणार नाही.
आता एका वाटीच्या साहाय्याने आपण पुऱ्यांचा शेप कट करून घेणार आहोत. जर तुम्हाला थोड्या जाड वाटल्या तर परत थोड्याशा पातळ करून घ्या. आणि पुरीसाठी तेल एकदम तुम्हाला गरम पाहिजे. ते आधी एक छोटासा गोळा टाकून आपण चेक करणार आहोत. पुऱ्या तळताना नेहमी तेल त्याच्यावर उडवत राहावं, म्हणजे पुऱ्या चांगल्या फुगतात, म्हणजे आपल्या पुऱ्या चांगल्या टम्म फुगतात. आणि एकदा जी पुरी आपण उलटतो ती परत तळायची नाही, एकदाच चांगली तळून घ्यायची, नाहीतर पुऱ्या तेल पितात. याप्रमाणे मी बाकीच्या पुऱ्या तळून घेते. पण हे नेहमी लक्षात ठेवा, पुरी नेहमी एक साईडनी चांगली तळून घेतली की मग आपण दुसऱ्या साईडनी चांगली तळावी आणि काढून घ्यावी. तिला फार वेळा अलटीपलटी करू नये, नाहीतर मग पुऱ्या खूप तेल पितात. या पद्धतीने तुम्ही पुऱ्या केल्यात तर तुमच्या पुऱ्या तेलही पिणार नाही. मी आता तुम्हाला सर्विंग करून दाखवते. सर्विंग करताना आपण यात चांगलं तूप घालणार आहोत 1 चमचा, आणि मग तुम्ही बघू शकता आपल्या आमरसपुरीचा बेत छानपैकी आपण तयार केलेला आहे.
या पुऱ्या तळून मला 5 मिनिटं झालेली आहेत, तरी आपल्या पुऱ्या अशाच फुगलेल्या आहेत, कारण आपण त्यात बेसन पीठ आणि रवा घातलेला आहे. तुम्ही जर या पद्धतीने पुऱ्या केल्या तर तुमच्या पुऱ्याही अशाच फुगलेल्या राहतील आणि जास्त ऑइलीही होणार नाहीत आणि या प्रकारे तुमचा आमरसपुरीचा बेत एकदम छान तयार होईल. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन रेसिपीसह आपण भेटत राहू. या अक्षय तृतीयेला आपण आमरसपुरीचा आनंद घेऊया आणि सगळ्यांच्या आयुष्यात असाच सुखाचा वर्षाव होत राहू दे. धन्यवाद.